नमस्कार, मी स्नेहल, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. महाविकास आघाडी तसंच भाजपच्या दोन्ही उमेदवारांकडून पुण्यात विजयाचा दावा केला जातो. पुण्याचे भावी खासदार म्हणून आता सत्ताधाऱ्यांसह विरोधक पुण्याचे भावी खासदार म्हणून आता सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी पोस्टरबाजी सुरू केली. त्यामुळे पुण्यात बॅनरबाजीवरून चर्चा रंगल्याचं दिसून येते. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे निकालाआधीच विजयाचे बॅनर लागले. पुण्यातील मतदान संपल्यानंतर भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांचं भावी खासदार म्हणून बॅनर लावलं होतं. त्यानंतर आज अमित बागुल यांनी सारसबाग परिसरामध्ये सुप्रिया सुळे, रवींद्र धंगेकर आणि अमोल कोल्हे यांचं बॅनर लावले. निकाल लागण्याआधीच भाजपासह महाविकास आघाडीला पोस्टर लावण्याची घाई झाल्याचं दिसत आहे. मतदारांनी निर्धार करून मारला शिक्का, खासदार आमचा झाला पक्का, असा उल्लेख बॅनरवर करण्यात आलाय. यामुळे पुणेकरांमध्ये चर्चा रंगल्याचं दिसत आहे. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.